रोहिंग्या हटाओ,
मूलनिवासी बचाओ,
बांग्लादेशी हटाओ,
मूलनिवासी बचाओ.
जो जमीन सरकारी है, जो जमीन सरकारी है, भूमि मुक्ति मोर्चा जिंदाबाद,
जिंदाबाद, जिंदाबाद.
जो जमीन सरकारी है, जो जमीन सरकारी है. आदिवासी बांधवांसाठी भूमिमुक्ती मोर्चा या संघटनेमार्फत मी जिल्हा अध्यक्ष प्रमोद पोयकर आम्ही आज निवेदन घेऊन आलो होतो. निवेदनाचा विषय होता की आदिवासींना वारंवार नोटीस पाठवून त्यांना त्यांच्या घरापासून वंचित करायचं आणि तोडफोड करून त्यांना जंगलाबाहेर आणि त्यांच्या जल, जंगल आणि जमीन यांचे ते संविधानिक हक्क आहेत ते ते ओढून त्यांना बाहेर रिकामं करायचं असं शासनाने हे षडयंत्र रचलं होतं. त्या संदर्भात आज आम्ही निवेदन देऊन कलेक्टर साहेबांवर जी चर्चा केली त्या चर्चा अंती साहेबांनी आम्हाला आदिवासी आयुक्त साहेबांशी भेट घालून दिली. त्यांनी आता आम्हाला आश्वासन दिलेलं आहे की घरकुल आणि यांचे जे सामूहिक वन हक्क दावे आणि वैयक्तिक वन हक्क दावे हे आम्ही जे प्रलंबित आहे ते योग्य रीतीने आम्ही याच्यावर पाठपुरावा करून ते मंजुरीपर्यंत नेऊ आणि घरकुलासाठी आम्ही प्रयत्न करू. या देशामध्ये रोहिंग्यासारखे बांगलादेशी या ठिकाणी राहतात आणि मूलनिवासी जे आहेत या आदिवासी बांधव यांना बाहेर काढायच्या अशा नोटीस जर येत असतील तर संघटना यापुढे मोठे पाऊल उचलून कमीत कमी 5 ते 10 हजार लोकांचा, आदिवासी लोकांचा मोर्चा आम्ही मुंबई मंत्रालयावर धडकवणार आणि ह्या देशाच्या संविधानिक अधिकारावर आम्ही काम करणार. याबद्दल आज मी या ठिकाणी हे बोलतो.
गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी www.gandhifoundation.net वर व्हिजिट करा.